मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचे सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. संदीपदादा खरे यांच्या तुझ्यावरच्या कविता या काव्यसंग्रहातील इतकी नाजूक इतकी अल्लद ही कविता आज आपण ऐकणार आहोत. इतकी नाजूक इतकी अल्लद, इतकी नाजूक इतकी अल्लद, फुलपाखराहून अलवार, चालू बघता नकळत होते वाऱ्यावरती अलगद स्वार. इतकी नाजूक, इतकी नाजूक निजल्या देही गवाक्षातुनी चंद्रकिरण ते पडता चार. लख गोरटी रापून झाली रात्रीत एका सावळनार. इतकी नाजूक, इतकी नाजूक जरा तिचे मी जोर देऊनी लिहिता नाव, दावीत आली दुसऱ्या दिवशी अंगांगावर हळवे घाव. इतकी नाजूक. कशा क्रूर दैवाने दिधल्या नाजूकतेच्या कळा तुला, कशा क्रूर दैवाने दिधल्या नाजूकतेच्या कळा तुला, जरा जलदसा श्वास धावता त्याच्या देखील झळा तुला. इतकी नाजूक इतकी सुंदर, इतकी नाजूक इतकी सुंदर, दर्पण देखील खुळावतो. इतकी नाजूक इतकी सुंदर, दर्पण देखील खुळावतो. ती गेल्यावरही तो क्षणभर प्रतिबिंबाला धरू बघतो. इतकी नाजूक इतकी सुंदर, इतकी नाजूक की जेव्हा ती पावसात जाऊ बघते, इतकी नाजूक की जेव्हा ती पावसात जाऊ बघते, भीती वाटते कारण जळात साखर क्षणात विरघळते. इतकी नाजूक, इतकी नाजूक की आता तर स्मरणाचेही भय वाटे. इतकी नाजूक की आता तर स्मरणाचेही भय वाटे. नको ऋताया फुलास असल्या माझ्या जगण्यातील काटे, नको ऋताया फुलास असल्या माझ्या जगण्यातील काटे. इतकी नाजूक इतकी अल्लद. याच प्रकारच्या अप्रतिम अशा कविता तुम्हाला तुझ्यावरच्या कविता या संदीप दादांच्या कविता संग्रहात वाचायला मिळतील. तुम्हाला जर का हा कविता संग्रह हवा असेल तर डिस्क्रिप्शनमधील पुस्तकाची लिंक चेक करा, पुस्तक ऑर्डर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कविता संग्रहांबद्दल, कथासंग्रह, कादंबरींबद्दल जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करून सहकार्य करा. या चॅनलवरील कंटेंट आवडला असेल तर कृपया लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.